नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी सर्व देवांपाशी सदैव प्रार्थना करते. तुम्ही चांगलीच राहा. बघा आज माझी मैत्रीण आली होती, त्यांनी बघा केळी आणली, पपया आणल्या त्यांच्या घरच्या झाडाच्या होत्या ती. मिट्टूच्या पप्पांनी इकडं आणला लसण, पेरू आणलेत मिट्टूला. मैत्रीण आली होती म्हणून तिच्यासाठी शिरा बनवला होता. बघा भात बनवलाय, भात आणि भाजी. गाईसाठी पोळी केली पिल्लूने आमच्या. इकडं झालेल्या आहेत आपल्या पोळ्या, तुम्ही बघू शकतात. मिट्टूला द्यायचा आता भात. अशी बनवली मटकीची भाजी. मिट्टूच्या पप्पाचं आमच्या इकडं जेवण चालू आहे, मला पण जेवायचं आहे आता. आजची दाखवते मी तुम्हाला आपली पूजा. बघा अशी झालेली आहे आपली स्वामींची पूजा. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वयंपाक पण झाला, पूजा झाली. अशी आहे माझी रांगोळी. माझं अक्षर जरा नीट येतच नाही म्हणून असं नाव येते. पहिल्यापासूनच अक्षर जरा माझं येत नाही, पण ओळखू येते. बघू शकता तुम्ही. आज आपल्या इथे एवढे फुलं आले होते गोकर्णीला बघा. अशी झाली आहे माझी पूजा. आपण मिट्टूला देऊ भात. हे तांबे तिन्ही पाण्याने भरून ठेवते मी आणि सकाळी महादेवाला तुळशीला पाणी घालते, ते चांगलं असते. आणि त्याच्या पाण्यामध्ये ह्या पण रुद्राक्ष टाकलेला आहे, तुम्ही बघू शकतात. ते पाणी आपण थोडंसं कसं तीर्थ म्हणून घेतलं तर चांगलंच असते. आणि कोकोला भात देऊ आपण. राधा, ए राधा, त्यांचा लगेच आवाज येते राधा राधा म्हणलं की. आज तुम्हाला एक मी दाखवते, मला पार्सल म्हणजे तुम्हाला घ्या उशिरा. कोको खाते का नाही काय म्हणते. मटकीची भाजी आपली राधा कानाला तर आवडतीच. पेरू यायला लागलेत आता मंडीमध्ये. चला आता आपण हे बघा इकडे आणल्यात मिट्टूच्या पप्पाने भाज्या, बघू शकतात. कढीपत्ता आणलाय, कोथिंबीर, भेंडी, मेथी. हे बघा हे आलं मला पार्सल एल आय सीचं. आमच्या गावाकडं मी एल आय सी भरली होती, पंधरा वर्ष झालं. तीन तीन हजार रुपये भरत होते, तर तीन तीन हजार रुपयाचे पंधरा वर्षाचे पंचेचाळीस हजार झाले आणि त्याचे दुप्पट पैसे आले मला. म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपली खूप खुशखबरी सांगावं, तुम्ही माझी फॅमिलीचं, त्यासाठी म्हणलं तुम्हाला शेअर करा. आता हे सगळे कागद पोस्टामध्ये जमा करायचे, मग आपल्या बँकच्या खात्याला पैसे येतात.
चला आपण देऊ आता कोकोला आणि राधा राणीला भात. राधा, ए राधा, हे बघा आली आली राधा. थोडीशी आपण बचत केली तर ते मला एल I सीवाले दादात म्हणले, ताई तुम्ही शिलाई काम करता थोडं तर होईनच बचत. तर तवा म्हणले तर मी भरीत राहिले तीन तीन हजार रुपये. तर बघा मला तेवढे पैसे आले, झालेच की कसं तरी ते म्हणले म्हणून. चल का ना खाली ये, खा दोघं जण खा. चला चला, वरी पळू नका, तसं खायला दिले ना मम्मानी. चल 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 राधा, ये ये राधा, ये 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 ये. आली राधा, राधा आली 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 राधा. आणि खा दोघं खा खा. कोकोला भात देऊ आपण. आपण बचत केली तर होतीच, आपण जर आपण मनात ठरवलं तर कसं तरी भरणं होतंच नाही का. तर म्हणलं तुमच्यासोबत शेअर करा,
ड्रिलिंग मशीन.
तुमच्यासोबत शेअर करा म्हणलं. त्याला कोकोला भात देऊ. त्यांना लई लगेच पिंजरा लावून टाकावं लागते, नंतर उडून जायची लई भीती वाटते मला. हे माझी जीवा इथं सगळे. हे बघा, ह्याला पण भात आवडते एकदम. खा कोको भात. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.